उत्तराखंडातील केदारनाथ मंदिर हे अनेक भाविकांच्या श्रद्धेचा विषय. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर केदारनाथ मंदिराचे दरवाजे भाविकांसाठी खुले केले गेले, हे तुम्ही ऐकून असालच. पण केदारनाथ मंदिराचे दरवाजे बंद का केले जातात सांगते, पण त्याआधी माईक टेस्टिंग मराठीला फॉलो जरूर करा. केदारनाथ हे चार धाम यात्रेतील एक प्रमुख धाम आणि 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असल्याने लाखोंच्या संख्येने ते भाविक येत असतात. पण केदारनाथ मंदिर हे वर्षानुवर्ष फक्त 6च महिने भाविकांना दर्शनासाठी उघडले जाते. बाकीच्या 6 महिन्यांसाठी हे मंदिर बंद ठेवण्यात येते. मंदिराचे कामकाज भाऊबीज ते अक्षय तृतीया म्हणजे 6 महिने बंद ठेवले जाते. या 6 महिन्याच्या कालावधीत मंदिरात कुठलीही साफसफाई करण्यात येत नाही. मंदिरात कोणतीही पूजा अर्चा होत नाही, कारण मंदिर हिमालयाच्या कुशीत असल्याने येथे हिवाळ्यात प्रचंड बर्फवृष्टी होते. त्यामुळे येथे पोहोचण्याचे सगळे रस्ते बंद होते. हिवाळ्यात केदारनाथ मंदिर नेहमीच बर्फाने झाकलेलं असतं, तर पावसाळ्यात येथील खराब हवामानामुळे अतिवृष्टीचा धोका असतो. त्यामुळे या पवित्र तीर्थस्थळाला फक्त उन्हाळ्यातच भेट देता येते. तसेच असेही सांगितले जाते की या 6 महिन्यांच्या कालावधीत भगवान शिव इथे उपस्थित नसतात, ते दुसरीकडे विराजमान असतात. हिवाळ्यात दिवाळीनंतर या मंदिराचे दरवाजे बंद केले जातात आणि पुन्हा 6 महिन्यांसाठी एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये उघडले जातात. पण असे सांगितले जाते की या 6 महिन्यांच्या कालावधीनंतर जेव्हा मंदिराचा दरवाजा उघडला जातो तेव्हा मंदिरातील दिवे जळताना दिसून येतात. कुठलीही साफसफाई नसताना जशास तसे मंदिर स्वच्छ दिसते. आणखी एक विशेष गोष्ट म्हणजे दरवाजा बंद करण्याआधी मंदिरात एक दिवा लावला जातो. हा दिवा 6 महिने मंदिराचा दरवाजा उघडेपर्यंत जळत असतो. इथल्या भाविकांची अशी श्रद्धा आहे की मंदिराचा दरवाजा उघडल्यावर प्रथमतः जो भाविक या जळणाऱ्या दिव्याचं दर्शन करतो त्याला अधिक पुण्य लागतं. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.